समाजभूषण संघर्ष योद्धा हे या ठिकाणी उद्या दिनांक 13 जानेवारी रोजी त्यांचा परळी दौरा आहे आणि या परळी दौऱ्यामध्ये नेमकं ते कोणत्या गावाला भेटी देणार आहेत आणि नेमकं त्यांचा परळी दौऱ्याच्या पाठीमागं काय उद्देश आहे हे जाणून घेण्यासाठी धनगर समाजाचे नेते गणेशराव देवकते आपल्यासोबत संवाद साधणार आहे. तर उद्या या ठिकाणी समाजभूषण संघर्ष योद्धे या ठिकाणी दीपक बोराडे हे यांचा परळी दौरा आहे. काय नियोजन आहे, कशा पद्धतीनं आपण उद्या नियोजन केलेलं आहे?
प्रथमतः मी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जन्मनिमित्त सर्व जनतेस मी शुभेच्छा देतो आणि उद्याच्याला आमचे धनगर समाजाचे संघर्ष योद्धा दीपक भाऊ बोराडे साहेब हे परळीमध्ये ST आरक्षण अंमलबजावणीसाठी घोंगडी बैठकीसाठी येणार आहेत. तर दौऱ्याचं नियोजन सर्व माझ्या प्रथमतः धनगर समाज बांधवांना विनंती करतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरा त्यांचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाच्या वतीनं दौरा झालेला आहे. त्या अनुषंगानेच आपल्या परळी मतदारसंघामध्ये सध्या त्यांचा दीपक भाऊ बोराडे यांचा दौरा सुरू होणार आहे. प्रथमतः 4 वाजता दीपक भाऊ बोराडे साहेब हे शिरसाळ्यात येतील. शिरसाळ्यामध्ये घोंगडी बैठक होईल व त्यांचे स्वागत उत्सव होईल. त्यानंतर तसंच लागलीच वडखेल या गावी 4च्या नंतर वडखेल या गावी या धनगर समाजाच्या वतीनं धनगर समाजाची घोंगडी बैठक होईल. तिथून नागापूर होईल. नागापूरनं तसंच परळीकडे प्रस्थान होईल. परळीमधून धनगर समाज गल्लीमध्ये मोठ्या उत्साहात त्यांना कार्यक्रम ठेवलेला आहे, तिथे त्यांचा कार्यक्रम होईल, घोंगडी बैठक होईल. त्यानंतर दावतपूर आणि वडगाव आणि दगडवाडी ह्या 3 घोंगडी बैठका झाल्यानंतर त्यांचा पुढील प्रस्ताव त्यांच्या सोयीनुसार ते करतील. म्हणून माझे या माध्यमाच्या वतीनं सर्व माझ्या धनगर समाजाला नम्रतेची विनंती की ST आरक्षण आपल्याला अंमलबजावणी करण्यासाठी सर्वांना मोठ्या ताकदीनं मुंबईला 21 तारखेला निघायचं आहे आणि सर्व आपली ताकद, धनगर समाजाची ताकद आणि मुख्यमंत्र्यांना आपल्याला दाखवून द्यायची आणि आपल्याला ST आरक्षणचं सर्टिफिकेट मिळवायचे. एवढंच मी सर्व माझ्या धनगर समाजाला आवाहन करतो की सर्वांना मोठ्या उत्साहानं उद्याच्या घोंगड्या बैठकीला हजर राहावा आणि आरक्षण अंमलबजावणीला मुंबईला 21 तारखेला सर्वांनी उपस्थित राहावा. एवढंच बोलून माझे दोन शब्द. जय हिंद, जय मल्हार.
या ठिकाणी निश्चित पाहिले आपण की धनगर समाजाला STतून आरक्षण मिळावं हीच प्रमुख मागणी दीपक बोराडे यांची आहे आणि समाजानं देखील त्यांना पाठिंबा द्यावा आणि येणाऱ्या 21 जानेवारी रोजी मुंबईला महाएल्गार जो निघणार आहे यासाठी या ठिकाणी निश्चित समाजाचं संघटन सध्या सुरू आहे आणि निश्चित गणेशजी देवकते यांनी समाजाला आवाहन देखील केलं आहे. निश्चित उद्या येणाऱ्या दीपकजी बोराडे यांना यांच्या स्वागतासाठी, त्यांच्या घोंगडी बैठकीसाठी समाजानं जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन या ठिकाणी गणेशराव देवकते यांनी केलेलं आहे. कॅमेरामन दत्तासह मी Shrimant Khandekar, news Maharashtra 1 channel.